हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शुक्रवार आणि आता सकाळचं पूजा त्यांनी सगळं आवरलं आहे. इकडं बघा, मस्त पूजा झालेला आहे. हे बघा, पूजा झाले. आणि आम्हाला आज दवाखान्याला पण जायचं आहे. परवा दिवशी आम्ही जाऊन आलो आहे दवाखान्यात. ह्यांचं म्हणजे आत ते पाईप होतं स्टंट, ते काढून आलेलं आहे आम्ही. आणि जरा आणि दुखा लागले म्हणा लागल्यात आणि आज दवाखान्याला जायचं आहे दुपारी 1 वाजता. चला तर मी काम आवरतो. इकडं स्वयंपाक पण झालेला आहे, धुणं भांडी आवरायचं आहे, चुलीवर भात ठेवलेला आहे. आणि काल परवा दिवशी ताई तेन गेले होते आणि आज परत यायला लागल्यात. आणि हे बघा, कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं मी, इथं शेळी आणणार आहेत म्हणून त्यासाठी ते करायचं होतं. ते काठी तेवढं थांबवले, आज जाळी आणणार आहेत. चला काम आवरतो आणि आल्यावर आणि परत व्हिडिओ सुरू करतो. इकडं बघा, ताई तेन आलेलं आहेत. इकडं येऊन चहा तेन पिऊन इकडं जेवायला बसलेलं आहेत. ताई इकडं फोनवर बोलायला लागल्यात, दादा बसले जेवायला. हे बघा, गाडी आणलेलं आहे, गाडीत पसारा पण आहे, बॅरल आणि शेड बांधायला ते जाळी सगळं आणलेलं आहे. हे आमचं गाडी आहे. आणि आता त्याने आलेलं आहे, त्यांनी जिकडे जे आम्ही पण काम सगळं आवरलं आहे. आता जेवून आम्ही पण दवाखान्याला जायचं आहे. काय काय आणलेत बघा, पसारा पण आणलेला आहेत. आणि इकडं शेळी बघा किती आहेत, 4 आहेत. इकडं आणलेलं आहेत बघा. आणि आम्ही आवरून दवाखान्याला चाललो आहे. आता वाजले 2 वाजलेलं आहे. आता वाजले 4. आम्ही दवाखान्यात जाऊन आलो आणि आता पसारा तेन काढून ठेवायचं होतं, आम्ही तसंच गेलेलो. आता इकडं काढून ठेवायला लागलो बघा. भाजी आणि गॅस पण आणलेला आहे, गॅसवर दूध ठेवलेलं आहे. आणि चहा पिऊन आता सगळं पसारा उतरवा लागल्यात. आणि शेळींना इकडं सोडलेलं आहे, कॅरेट तेन आणलेलं आहेत. आम्ही काल ते काठी हे केलं होतं, ते बरोबर झालं नाही म्हणून दादा काढायला लागल्यात. आणि परत दुसरं काठी आणलेलं आहे. आणि आमचं मोती तर बघून सगळ्यांना घाबरले, ते कोण नव्हतं म्हणून बघत बघा कसं बघायला लागलं. आणि इकडं गाडी पण आणलेलं आहे. त्या गाडीतनं शेजाऱ्यांचं जरा तुरीचं काठी होतं, ते घेऊन सोडून इथं शेजारीच आहे, सोडून आलेत बघा.
आणि आता संध्याकाळचं 8 वाजलेलं आहे. स्वयंपाक सगळं आवरलं माझं. आणि बाहेर इकडं बघा शेळींना बांधले पसारा सगळं. आणि इकडं शेड असं सांगाडा तयार झालं आहे. आता जाळी मारायचं आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.